भारतीय दंडसंहितेच्या जागी सरकारनं लागू केलेली भारतीय न्याय संहिता देशाला गुलामगिरीच्या मानसिकतेतून मुक्त करणारी आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. राजस्थान उच्च न्यायालयाच्या अमृत महोत्सवी समारंभात ते बोलत होते. सरकारनं अनेक कालबाह्य कायदे रद्द करत न्यायव्यवस्था सुटसुटीत करण्याचा प्रयत्न केला. त्याची पुढची पायरी म्हणून तंत्रज्ञानाचा वापर करत अनेक न्यायालय आधुनिक केली आहेत, असं पंतप्रधान म्हणाले. सर्वांसाठी न्याय प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी तंत्रज्ञान आवश्यक आहे, असं ते म्हणाले. भारतीय न्यायपालिकेनं सातत्यानं राष्ट्रीय विषयांवर सजग आणि सक्रिय राहण्याची नैतिक जबाबदारी पार पाडली आहे. कलम 370 हटवणं, सीएए, समान नागरी कायदा अशा सर्व विषयांवर न्यायालयानं राष्ट्रप्रथम ही भूमिका घेतली आहे, असं त्यांनी सांगितलं. एकात्मता हा भारताच्या वाटचालीत भविष्यात सर्वात महत्त्वाचा शब्द ठरणार आहे आणि न्यायपालिकेचाही हाच पाया आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. यावेळी पंतप्रधानांनी राजस्थान उच्च न्यायालयाच्या संग्रहालयाचंही उद्घाटन केलं.